होत असल्याचं चित्र आहे. नेमकं काय परिस्थिती आहे गोकुळमध्ये, नेमकं काय चाललं?
मी म्हणजे जेव्हापासून मी निवडून आले तेव्हापासून प्रत्येक वेळेस मी भ्रष्टाचारावरती प्रश्न निर्माण केलेले आहेत. जेव्हा जेव्हा मी प्रश्न विचारलेले आहेत मला तर एकाही प्रश्नाची उत्तरं मिळाली नाहीत. मग म्हणजे मी तुम्हाला प्रत्येक जीबीचं पण तुम्हाला माहिती असेल, तिथे मला कधीही कुठल्या भ्रष्टाचाराच्या विषयी ना एक्सप्लेनेशन मिळालेलं आहे ना कुठली उत्तरं मिळालेली आहेत. आणि हा प्रश्न जो आहे तो खूप सिरियस आहे. दुसरी गोष्ट, विरोधक शांत नाही आहेत. मी बोलू शकते, पण आत्ता मी शांत एवढ्यासाठी राहिलेले की प्रत्येक वेळेस जेव्हा मी आरोप करते एखादा किंवा मी एक्सप्लेनेशन मागते तेव्हा उलटं ते आमच्यावरती टाकलं जातं आणि एकच विषय बोलला जातो, ह्यांचे टँकर बंद झाले, ह्यांची सत्ता गेली म्हणून यांना दुखतंय. मग मी पण यावेळेस असा विचार केला, आपण सुद्धा जरा शांत बसूया, यांनासुद्धा वेळ देऊया, काय करतायत चांगलं करू देत गोकुळसाठी, जर माझ्यामुळं बदनामी होत असेल तर. कारण आजपर्यंत जे मी प्रश्न विचारले ते मी शेतकरी हिताचेच विचारले आणि गोकुळ संबंधितच विचारलेले आहेत. आजपर्यंत मी विषय सोडून कुठंही भरकटलेले नाही आहे, विषय सोडून मी कुठलेही व्यक्तिगत प्रश्न विचारलेले नाही आहेत. पण सत्ताधाऱ्यांच्याकडनं कायम आमच्यावरती व्यक्तिगत टीका होते. त्यांना मी गोकुळचा प्रश्न विचारला तरी ते कायम व्यक्तिगत टीका करतात. त्याच्यामुळं मी शांत बसले की जे काही विचारायचं आहे असं आता लोकांच्या माध्यमातून ते विचारलं जायला लागलेलं आहे त्यांना. मला आनंद आहे की लोकांना आता याची जागृती व्हायला लागलेली आहे. आणि निश्चित जे तुम्ही म्हटला त्याच्यावरती कारवाई होणं अपेक्षित आहे. FIR दाखल करणं पण गरजेचं होतं. आणि त्यांनी एका कंपनीकडनं 35 लाख रुपये भरून घेतल्याचं मला सांगितलेलं आहे, चेअरमननीसुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही दंड आकारलेला आहे, त्याच्यात जे इन्व्हॉल्व होते ते 4 लोक बडतर्फ केलेले आहेत. पण मला असं वाटतं की हे 4 लोकांचं काम नाही, त्याच्यात इतर लोकंसुद्धा इन्व्हॉल्व असतील. आणि जे काही असेल, मी म्हणते एक संस्था नाही, ज्या ज्या संस्था इन्व्हॉल्व असतील मग त्या कोणाच्याही असू देत, सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि गोकुळने आता समोर येऊन म्हटलं पाहिजे की आमची चौकशी करा किंवा आम्ही चौकशीला सामोरं जायला तयार आहे.
पण या सगळ्या प्रकरणामध्ये हे.